तेलुगू टीव्ही अभिनेत्री पवित्रा जयराम यांच्या कारला बारा मे रोजी भीषण अपघात झाला. ही अभिनेत्री आपल्या कुटुंबासह कारमधून बेंगळुरूहून हैदराबादला जात होती आणि मध्यभागी तिच्या कारला अपघात झाला. यावेळी अभिनेत्रीचा जागीच मृत्यू झाला. त्याचवेळी तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. या बातमीने केवळ अभिनेत्रीच्या चाहत्यांनाच धक्का बसला नाही, तर इंडस्ट्रीतही खळबळ उडाली आहे. आलेल्या अभिनेत्रीच्या मृत्यूच्या बातमीने सर्वांनाच धक्का बसला आहे. आता अभिनेत्रीच्या मृत्यूचा लाईव्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अपघातानंतर अभिनेत्री पवित्रा जयरामची प्रकृती या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. अभिनेत्रीची अवस्था पाहून कोणाचाही आत्मा हादरेल. त्यांच्या मृतदेहाचे चित्र आता समोर आले आहे. या फोटोमध्ये अभिनेत्रीच्या चेहऱ्यावर जखमेच्या खुणा आणि रक्त दिसत आहे. त्याचवेळी तिचा नवरा म्हणजेच अभिनेता चंद्रकांत उर्फ छल्ला चंद्रू यांचीही प्रकृती बिघडलेली दिसते. तो ज्या प्रकारे रस्त्यावर बेशुद्ध पडलेला आहे ते पाहून तो चांगलाच हादरून जाईल. Vidarbha news bureau, Amravati.